santosh juvekar जेव्हा झळकतो आणि जी काही एंट्री आणि ते जे काही प्रत्येक शॉटमध्ये आम्ही बघतो तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो आणि अभिमान वाटतो.
हो. Thank you. मी तुला खरं सांगू ना, सरांनी जेव्हा स्क्रिप्ट वगैरे सांगितली ना मला आणि मी वाचली वगैरे, तर सर बोलले, बघ तू ठरव संजय, त्यात काही सीमे असं टॉकी वगैरे नाही आहे फार, पण जेवढं संभाजी महाराजांचा प्रेझेन्स आहे तेवढंच मला तुमचा पण प्रेझेन्स महत्त्वाचा आहे. मी तुला खात्री देतो की सिनेमा बघितल्यानंतर लोक तुला बोलणार नाही की कशाला केलंस आणि काय केलंस ते.
बरोबर.
तू लोक तुला लक्षात ठेवतील ही गॅरंटी मी देतो.
हं.
आणि फक्त सरांनी मला नंतर सांगितलं की संतोष, तुला जर वाटलं ना की इथे मी बोलू शकतो, तू मला सांग, आपण करू.
बरं. हं.
जर तुला वाटतंय सीन असताना, सर मी इथे असं बोलू, म्हणजे रायाजी इथे बोलू शकतो किंवा इथे हे वाक्य या सीनमध्ये मी हे बोलू का, तर मला सांग. हे सच सुपर डिरेक्टर यार, फार मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट आहे ही.
मी तुम्हाला तेवढी सूट देणं, तेव्हा मी त्या मी पूर्णपणे त्याचा फायदा उचललाय, नाही असं नाही.
हं.
त्यातलं जे एक वाक्य मला सुचलं होतं जे आहे ना सिनेमा, जेव्हा धाराऊ चे गळ्यावर कट दिसतो <clears throat> महाराजांच्या आणि तिथे धाराऊ बोलतात की ये क्या महाराज, फिर से आपकी नजर उतारनी पडेगी.
हां. हं, हं, हं.
तर ना तेव्हा मी ते स्क्रिप्ट वाचत होतो व्हॅरंटीत, असं बोललं तर असं.
हं.
मी गेलो सेटवर, सर तिथे बसले होते, सगळं तयारी चालू होती. सर म्हणून इथे एक वाक्य सुचलंय. काय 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 म्हणजे सर नाही का ते महाराज पाया पडतात आणि तेवढ्यात धाराऊ बघतात की मानेवर लागलंय आणि त्या म्हणतात की पुन्हा नजर काढावी लागेल.
हं.
तर तिथे मला एक वाक्य सुचलंय, सांगू का? काय असं बोलू शकतो? अगं धाराऊ, अगं आऊ, अगं पूर्ण सगळ्या स्वराज्याची नजर ज्याच्याकडे लागली आहे त्याला काय कोणाची वाईट नजर लागणार काय? तर सर बोलले सुंदर आहे, घे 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 घे, आवड छान आहे, फक्त हिंदीत करशील का?
वाह! हं.
मग मी ते हिंदीत ट्रान्सलेट मीच केलं आणि सरांना ऐकवलं. किंवा मग तिथे मी ठरवलं, अगं आओ पूरे पूरे साम्राज्य की नजर जिस पर लगी है उसे क्या किसी की बुरी नजर लग सकती है. हे वाक्य सर एक घे आणि सरांनी ते ठेवलंय सिनेमात.
वाह!
म्हणजे खूप महत्वाची गोष्ट आहे की एका दिग्दर्शकाने आपल्या कलाकारांना अशी सूट देणं, आणि अर्थात ते त्यांना आवडलं म्हणून ठेवलं, म्हणजे त्यांनी एक ही सूट देणं जास्त महत्वाचं आहे ना, की तुला वाटलं तर मला सांग.
अगदी. बरोबर. हं.
आणि मी त्यांना बऱ्याच वेळ जाऊन सर असं करू का तसं करू का, सर मला नेहमी बोलायचे पण अरे हो रे, पण ते बोलून मला तो आवडतो, तुझं ना सतत काहीतरी चालू असतं, हे चांगलं आहे असं ठेव, सतत चालू राहिलं पाहिजे की तुला सुचलं पाहिजे, बंद नको होऊस.
हं. हां. बरं. हं. अगदी.
सो पुन्हा एकदा really thanks to Laxman sir.